किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे उपवासाची दुधीची भाजी. तर आता आपण साहित्य बघूया. हे ओल्या मिरचीचे तुकडे, दुधीची फोडी करून घेतलेले आहे आणि तूप, जिरं. तर आता सुरू करूया. 2 चमचे तूप घातलेलं आहे. जिरं टाकल्याला घालायचं आहे. जिरं, ओली मिरचीचे तुकडे घालूया. आता आपण घालतोय थोडं मीठ, थोडीशी साखर, दाण्याचं कूट आणि वरून ओलं खोबरं. आता छान परतून घ्यायचे. चांगली वाफ येऊ दे. दाण्याचं कूट, खोबरं, मीठ आणि साखर. ही झाली आपली उपवासाची भाजी आणि वरीचा भात आणि लोणचं तयार.